कवठेमहांकाळला जाणारा रोड आहे माझ्या गावापासून आणि गावातले सदा पाटील म्हणून मिस्तर आहेत. पूर्वी इथं काही नव्हतं, या बाजूला गाव येतंय आणि कवठेमहांकाळला जाणारा रोड माझ्याच गावातले. आणि साप आला आहे मोठा. ओ मिस्त्री, कुणीकडे आहे साप? चावतोय काय कुत्र?
वर आल्या तर हाडकी हाडकी गेली कुठे पाण्यात गेली.
अरे अरे अरे,
बाहेर निघा नाही, आता थांबत नाही पाण्यात, आता ताप नाही.
यायला बघ.
आता पाण्याचा म्हणणं त्याला ताव आला.
<laughs>
आता वर आलती की.
बघायचं तिथं ते कोपऱ्यात कोपऱ्यात कोपरा खाली पायात, तुमच्या पायात पायात गेली खाली.
इधर आहो का?
त्याला दम नाही निघणार. छोटासाच हौदा आहे.
हो काय?
इकडं आले
काय अरे वर आल्या काय
नाही, थोडस तोंड दिसते, थोडस तोंड.
फार मागवा.
ऋतुजा,
धरा की मी बघती कसं धरते, थांबा.
बंदूक काढली, सोडा, येऊन दे. कुठे दाखवा.
मोबाईल हो का इथं?
अ काय आहे?
हा
किती खोल आहे या.
झाली
लय खोल नाही, माणसं एवढं आहे व खोल.
काट टेकली ना
आहे तिथंच आहे बघा, त्या मोटरवर तोंड दिसते.
मोटर जवळच आहे, तिथंच आहे बघा.
हे बघ काट टेकते काट एवढं लांब आहे.
नाही ते नाही नाही तिकडं तिकडं भिताडला लागून आहे.
खाली जरा वाकला तर येते तुमच्या हाताला ती.
हा तिथंच दिसते वाकून, ते तोंड दिसते अगं.
हा हा, पलीकडे साईडला भिताडाला लागून आहे चिटकून.
तिथंच आहे.
हो का ते आता आता
गेली.
कुठे गेली का?
आता वर वर चढा लागले तिथनं वर वर आणि खाली ढकलले.
आता खवळ आहे मात्र वर निघायला.
हा आता
खवळायचा प्रश्नच येत नाही त्याला, काय बुद्धीच नाही
हा,
काका
हा, तिकड तिकडं बाहेर निघायला, हौदातनं बाहेर निघायला.
त्याला, बुद्धीच नाही.
वर तोंड काढलं पाठ वर खाली ढकल.
तिकडं इकडे एकदा आली.
लक्ष ठेवा
मी म्हणलं जाते.
काठ एवढं लांब आहे बघा.
तुम्हाला लगेच लक्षात.
सोडते.
नाही जात नाही कुठे.
लय भारी होती या मळ्याला उंदरं खायला. तो साप सगळ्यात सुंदर आहे,
ते पिवळ्यातले असं जमलं तर आहे.
भीती वाटते हो, लय मोठी आहे धामीन.
लय भारी आहे ह्यो साप, सगळ्यात भारी आहे. मग काय विषारी नाग पाळायचे आहेत का आपण इथं? पाटील माझे व्हिडिओ बघतात, लक्षात.
मला माहित आहे दोन दोन तीन आहेत आम्ही मी काय
आम्ही बघतोय तुमचे व्हिडिओ.
धामणी
मला काय वाटत नाही. ही ढेर लागली
काढून
दोन आहे ते आणि एक आहे, अजून एक आहे तसली दुसरी.
धामण आहेत ते मोठे म्हणून नाग दिसणार नाही. पाटील कुठे लपले?
नाग म्हणा बिनकोळे म्हणा नाही नाही.
एवढा वेळ ते श्वास घेऊ शकत नाही खाली.
बरं एक तुम्ही न्या, एक आम्ही सांभाळतो, मग पाळतो.
मी नेतो. पाटील लक्ष ठेवा,
इथंच असणार आहे, इथं पुढे पुढे येते त्या.
अहो ते वर एवढं लांब बारके किलो आहे, लय लांब
लय लांबडी आहे.
येते ते वर येते. दोन मग गेलं तर खाली झालं आणि वर आलं.
श्वास धरतय खाली रोखून.
Golden colour.
डबडं बिबडं काय आहे का हातावर आणा जावा.
आणि तो धरू द्यायची दगड आणतो लगेच.
काय लागत नाही सोडा.
घाव दे आधी डबडं लगेच आणतो.
हम्म. ते गळ्यात घालून घेऊन जातील.
साप धरायला काय वर आला की लगेच हाताला लागला की संपला. कुठं वर तोंडच काढणार तिथं बघा बरं पाटील, कुठनं तरी येऊन श्वास घेऊन जाईल आणि खाली.
नाही नाही खाली जा.
एकदा आला ना लगेच खाली जात नाही.
हे कशासाठी आऊत काढलाय सा?
पाणी साठवून शिना बागायत.
उन्हाळ्यात काढलेला होता कंपल्सरीचं पाणी आता आपण ह्या बागाला इथलं इथं करायला
त्या कोपऱ्यात काय दिसतंय नुसतंच वर.
ते
मोटर
ते नाही.
ना
सोडायला.
ते दुसरंच काय काय इथं
आता कॅनलला पाणी ताण टाकायला येत ना वर इथं. तरी सकाळी पाणी कमी केले पाक आता पाक आज काढायचं.
वर येते का नाही?
अजून जरा कमी केलं असतं तर बरं झालं. हा.
तो याच्यावरून वर चढू नाही शकत. तिथली भीत मोडली थोडी तर
हा, पाईपवर वर चढतोय
का
त्या कोपऱ्यातल्या एस टी पीच्या तिकडं.
त्या कोपऱ्यातल्या.
तिथं
हा तिथंच येणार ते आलं तर असं वर तोंड काढून मग ते. आबा तुम्हाला धरा म्हणाली सासर.
लांबडी धाबे नाही सर,
तुम्ही धरायचे आबा.
हा
लांबडे एक वावर आहे, लय भारी पोहतो तो. तुम्हाला बघाय गावलेच होते तोवर गेले
गावली ती दिसते थोडा दामन आहे, मी ओळखले.
धाम.
आता अजून घरात जायचं होतो.
हा हा
माळव्याच्या बॅगा दोन पोरां तिथनं दिल्या गाडीवरून आणून ठेवल्या. एकादस आहे म्हणलास नाही, खुर्ची लागत नाही बाळा, येऊन दे वर. तो वीस मिनिट श्वास रोखतोय मिस्त्री, त्याचा दम आहे वीस मिनिट.
हा
वीस मिनिटं.
हम्म
वीस मिनिटं
शेवटी मी हौदात जाईन खाली, पण त्याला काढीन लय खोल ना
हौदात जाऊन
तिथंच नाही, इथं बुडबुडे आल्यासारखे येते.
येतोय. बघूया की आता कुठं वर येतोय. हो का इथं आलाय, हो का श्वास घ्यायला, हो का या कोपऱ्यात आहे,
तेच बुडबुडे आले. हा, कोपऱ्यात आले आहे का?
हो का या कोपऱ्यात आहे का.
बुडबुडे आल्यासारखे येते.
आता तो श्वास घेऊन गेला.
गेला.
जरा सगळ्याच उद्योग लावलाय.
काय नाही, हे मी म्हणलं आता धरतो पोरीने इकडे, मग म्हणलं हे तुम्हाला बोल.
अहो लय
तुम्ही जरी धरला असता तरी पण तुम्हाला पण काय केलं नसतं, एवढी मला खात्री.
हा नाही काय करत नाही मी, तुमचं धरलेलं आहे ते बघतोय मी, त्याला काय विषय काय.
तुम्ही धरा, काय करत दाम बघताय ना व्हिडिओ, नाही तो काय करत.
त्यामुळे बाबा म्हणतात मी तर
धर मा.
त्याला अडीच फुटाच्या पुढं दिसत नाही, अडीच फुटापर्यंत तो क्लिअर पाहू शकतोय.
हा
दिसतोय
हम्म तो बरोबर खाली आवतात आहे.
मला त्या पाईपावर
वर जाय त्या
पूर्ण वरती येतोय.
जाते बा तिकडं कोपऱ्याकडे येते ते.
येऊ दे आता, काही टेन्शन नाही.
हम्म
टेन्शन नाही, ते मनात जाते पळत जाते ते लगेच हौदात धरते पळत जाऊन.
चढ वर,
जाते आता जावं लवकर
तो जाते बा, त्या कोपऱ्यात जाते, त्या
जाऊन
त्या कोपऱ्यात जाते.
कोपऱ्यात वर निघाय बघते बघा.
दे जाऊन दे जाऊन जाऊन दे, निघून दे निघून देईल की.
वर निघतंय एका सेकंदात.
तो तिकडे गेला ना.
पण
येतोय, गार पाणी पितोय आणि जातोय. वर येतोय.
त्यांनी ते वळगलं आता आपण धरतो म्हणून.
आता माहेर बदलणार आहे ते.
आयला खाय प्यायला त्याला चांगलं होतं बरं काय.
बेडकं अजिबात राखली नाहीत त्यांना हौदात.
तो साप आहे म्हणूनच बरं, विषारी साप येतात नाही. काय चढायला का वर?
नाही नाही चांगलं गेलो.
नाही नाही, अजून तिथंच आहे खाली.
येतो येतो.
तुझ्या म्हणलं जाणार, मी तिथं उभा राहिलो, मग बेतान खाली उतरला. कुठे गेलता ना इथल्या तर धरायचं
किती वेळ थांबले?
नाही कळायचा काय प्रश्न. त्याला कान नाही, त्याला बुद्धी नाही, तो दूध पित नाही, बिना कामाचा कोणाला चावत नाही, आणि जरी चावलाच लागदा तरी पण याला काय होत नाही, मरत नाही, मरायचा प्रश्नच नाही.
मरत नाही.
जरा वर पडले.
याला तर ओरबडल्याने ओरबडतंय. त्याला भारी वाटायलंय, वर गरमी आहे.
गेला बा, आता बिरात शिरलाय, गेलाय पार बाहेर पडला.
किती मोठा आहे, बापरे.
हा धरा का
एक नंबर सुंदर धामण आहे,
हा
मोठाच्या मोठा धामण आहे तो. हौदातून व्यवस्थित आले फॉलोवर आहेत मिस्त्री.
बर
धामण साप हा खरोखर शेतकऱ्याच्या फायद्याचा आहे, कधीही यांना कोणालाही धोका करणार नाही.
बर
आणि जोपर्यंत हा मळ्यात तुमच्या आहे तोपर्यंत एकही विषारी साप येणार नाही. तुम्ही फॉलो करताय, मला बोलवलेलं होतं साप पकडायसाठी, पण हौदात होता, यातून तो सुरक्षित आला. सुंदर असं दर्शन घेऊन तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले आणि मिस्त्रींचं अभिनंदन.
नाही नाही चांगला आहे, जाऊ
माझं आत्तापर्यंत केलेल्या सापाचं कार्य सिद्धीला गेलेलं आहे. तुम्हाला तो कधी धोका करणार नाही, कोणी त्याला मारू नका, हिथं विषारी साप येणार नाही, कळलं? आणि जर दुसऱ्या वेळी तो हौदात आला तर मला बोलवा, रात्री बाराला मी येऊन काढतो. आलं लक्षात?
नाही ते बऱ्याच वेळा आलाय, बऱ्याच वेळा गेलाय.
राहून हा
मी आता ते बाहेर जातो तर पोरी म्हटलं त्यांना नेऊ दे तिकडं, सोड नेऊ देत म्हणताना मी म्हणलं मी असं काय म्हणणार
हा नको. आणि तुम्ही पण ताई भिवू नका, मोठा तो आहे, उंदरं बिडू खाऊन इथं घुशींचं राज्य होईल आपल्या मळ्यात.
लय मोठा आहे हो.
आणि मी सर्पमित्र तुमच्या जवळ आहे, काहीही तुम्ही मला द्यायला लागत नाही, मी पाचव्या मिनिटाला येतोय तुम्ही फोन केला तर.
नाही नाही त्याचा काय विषय नाही.
आणि इथं विषारी साप वाढतील, कळलं? आपली वस्ती आहे, लहान मुलं आहेत सगळे आहेत.
नाही ते बिनकुळे हे सोड काय खात
नाही,
हा बेडूक, आणि तो जोपर्यंत इथं राज्य करते ते दोन तीन साप तोपर्यंत नागसाप येत नाही.
नाही.
आणि मिस्त्रींचं असून देईल, तेच पाहिजे आपल्याला इथं.
दोन एवढेच आहेत, एवढे मोठेच आहेत.
दोन्ही धामण्याच आहेत, हे काय का
हा किती सुंदर साप आहे, बघितल्यावर धरू सुद्धा वाटतं ना मला, एवढा सुंदर साप आहे तो.
नाही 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 दहा मिनिट आहे ते, दहा मिनिट.
आणि आम्ही ना नाग असताना आपण त्याला सुट्टी दिली नसती.
हा मग काय
आणि मित्रांनो, मिस्त्रींचं शतश अभिनंदन, हा आभार आहे.
बर ठीक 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 आभार आहे तुमचा, वेळेवर आला.
आणि साप धरला बोलवून न धरल्याबद्दल अभिनंदन.
हा
<laughs> आणि मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान छान.